यानंतर बातमी आहे शाळा सुरू झाल्या त्या संदर्भातली. उन्हाळ्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर आज राज्यभरातल्या शाळा सुरू होण्याचा पहिलाच दिवस आणि हा दिवस विद्यार्थ्यांचा खरं तर आनंदात जावा यासाठी राज्यभरातल्या विविध शाळा विद्यार्थ्यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागतही करतात. उस्मानाबादमध्ये आणि जळगावमध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी मुलांचं गुलाबाचं फूल देऊन स्वागत केलं गेलं. तर पुण्यातल्या रानडे बालक मंदिर शाळेमध्ये आज शाळेच्या पहिल्या दिनानिमित्त विद्यार्थ्यांचं वेगळ्या पद्धतीनं स्वागत झालं. कोल्हापुरात सुद्धा विद्यार्थ्यांना फुगे वाटण्यात आले. तर मिकी माऊस सोबत वर्गात मजामस्ती करत विद्यार्थ्यांनी आजचा पहिला दिवस आनंदात साजरा केलाय. दुसरीकडे रत्नागिरीतल्या भोके हायस्कूलमध्ये नटून थटून विद्यार्थ्यांचं स्वागत केलं जात आहे. यावेळी काही विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती हसू तर काहींच्या गालावर अश्रूंच्या धाराही पाहायला मिळतात. खरं तर अनेक लहान मुलं कधी-कधी शाळेत येण्यासाठी तयार नसतात, त्यांना शाळेमध्ये आपल्या घरासारखंच वातावरण लाभावं असा प्रयत्न शाळांकडनं केला जातो. उस्मानाबाद, जळगाव, कोल्हापूर. कोल्हापुरात मिकी माऊस आला होता मुलांच्या स्वागतासाठी, फुगे दिले गेले. तर उस्मानाबादमध्ये गुलाबाचं फूल देऊन आणि औक्षण करून विद्यार्थ्यांचं स्वागत झालंय. आणि मुंबईतल्या दादर परिसरातल्या छबिलदास शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी लहानग्यांचा लाडका मिकी माऊसच शाळेच्या गेटवरती सज्ज झाला होता. याशिवाय रंगीबेरंगी फुलांनी शाळा सजवण्यात आली होती, तर वर्गांच्या भिंतीवरतीही कार्टून्स रेखाटण्यात आल्यात. आणि या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय होत्या अशा स्वागतानंतर त्या जाणून घेऊया.
शाळेचा पहिला दिवस आहे आणि अगदी सिनियर KG आणि नर्सरीतली ही सगळी मुलं आहेत, त्याच्यामुळे ते कितपत बोलतील काय माझ्या मनात पण शंका आणि भीती पण आहे. प्रयत्न करून बघूयात. मित्रा, तुझं नाव काय? तुझं नाव काय?
दे.
अच्छा, देव नाव आहे तुझं. हा देव आपला मित्र, पहिला मित्र आहे. देव, तुला मजा येते का शाळेत? मजा येते? काय काय केलंस तू आल्यापासनं? हां, काय काय केलं देव? देव, तू मस्त मुलगा आहेस, नाही आहेस ना? ए, तुझी हेअरस्टाईल खूप मस्त आहे. तुझी हेअरस्टाईल दाखव ना सगळ्यांना, खूप मस्त आहे ती. कुणी सेट केले तुझे केस असे मस्त?
मम्मीने.
मम्मीने. तू किती वाजता उठलास आज?
5 वाजता.
5 वाजता उठलास? एवढ्या लवकर? तू रोज उठतोस? तुझं नाव काय?
तरंग.
तरंग. तरंग, तू काय काय केलंस आज? काय काय केलंस?
खाल्लं.
अच्छा, तू खाल्लंस? काय खाल्लंस?
चपाती.
चपाती खाल्ली सकाळी उठल्यानंतर. मग शाळेत आल्यानंतर तू काय केलंस?
खाल्लं.
शुभ्रा, तू काय केलंस आज?
मी उपमा आणला.
अरे, शुभ्राने उपमा आणलाय. शुभ्राने उपमा आणलाय. आईने बनवला? मग तू घरून येताना खाल्लास का?
मी घरी चहा खाल्लं.
घरी?
कधी बिस्किट खाऊन आले स्कूलमध्ये.
अच्छा, घरी तिने त्या दिवशीच खाल्ला होता म्हणून तिने आज डब्यात उपमा आणलेला आहे. मग तू रडत का होतीस मगाशी आल्या आल्या?
मला बाबा नाही आले म्हणून लढली.
बाबा नाही आले म्हणून रडली, बरोबर आहे. म्हणजे तिच्याबरोबर बाबांनी पण असं शाळेत वगैरे यायला हवं, हो की नाही? बाबा शुभ्राला शाळेत सोडणार आणि बाबा बाहेर थांबणार हे बरोबर नाही आहे, हो की नाही शुभ्रा? हो ना, असंच म्हणायचं आहे ना तुला?
बाबा गली थांबले.
नाही, बाबा बाहेर आहेत तुझे, ते येतील तुला न्यायला. तू ते मगाशी पोएम म्हणणार होतीस ना ग,
हा.
म्हणतेस का?
सकाळी आधी मला लेखी त्याला स्कूलमध्ये.
नाही, पोएम वगैरे म्हणण्याचा मूड नाहीच आहे. बाबा इथे थांबले नाहीत आणि बाबा कधी येणार आहेत हा एकच प्रश्न ती विचारते. तीच नाही, असं इथे असणारे अनेक चिमुरडे हाच प्रश्न विचारतात की बाबा कधी येणार. शाळेचा पहिला दिवस आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच ही जी सगळी यांची तगमग होते आज ती स्वाभाविक आहे. कॅमेरामॅन नारायण परमारसह मी गुरुप्रसाद जाधव, ABP माझा, मुंबई.